Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
चार दिवसांपूर्वी महानगरपालिकेने शहरात अवैधरित्या गर्भपात करणारे सेंटर उघड केले. त्याचे धागेदोरे सिल्लोडपर्यंत जाऊन पोहोचले असून सिल्लोडमध्ये डॉक्टर रोशन ढाकरे आणि डॉक्टर किरण ढाकरे हे डॉक्टर दाम्पत्य प्रसूतीची परवानगी नसताना सुद्धा अवैध गर्भपात करत असताना आढळून आले. त्यांच्यावर कारवाई केली असून या प्रकरणी आत्तापर्यंत अकरा जणांना ताब्यात घेतलेलं असल्याची माहिती पुंडलिक नगर पोलिसांनी दिली आहे. गेल्या तीन दिवसांपासूनचा या रॅकेटचा पाठपुरावा करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. एक मोठं रॅकेट पोलिसांच्या हाती लागलेलं आहे. मोकळ्या जागेवर अर्भकाचे तुकडे करून पिशवीत भरून देत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील गारखेडा परिसरात असणाऱ्या देवगिरी अपार्टमेंट या उच्चभ्रू वसाहतीमध्ये गेल्या आठवड्यात महापालिकेच्या आरोग्य विभागाने आणि पुंडलिक नगर पोलिसांनी संयुक्तपणे छापेमारी करत गर्भलिंग निदान सेंटर उद्ध्वस्त केले होते. या प्रकरणी पॉलिटेक्निक करणाऱ्या एका एकोणीस वर्षीय तरुणीला आणि तिच्या आईला पोलिसांनी ताब्यात घेतलं. शिवाय बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांपेक्षा अधिक रक्कम आणि गर्भपात करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लॅपटॉप, सोनोग्राफी मशीन, मोबाईल आणि इतर काही केमिकल देखील पोलिसांनी जप्त केले. धक्कादायक म्हणजे मातृदिनाच्या दिवशीच गर्भलिंग निदान केंद्रावर ही छापेमारी करण्यात आली होती. तर दुसरीकडे जिल्ह्यातील वाळूज महानगर परिसराशी असणाऱ्या बकवानगर भागात गर्भपात आणि गर्भलिंग निदान सेंटर चालवणाऱ्या फरार आरोपी आशा वर्कर वैशाली जाधव हिला चार महिन्यानंतर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शिवाय अवैधरित्या गर्भपात करण्यासाठी औषधे आणि किट पुरवणाऱ्या दोघांनाही पोलिसांनी जेरबंद केलंय. वैशालीने राहत्या घरी सुरभी मदर केअर सेंटर स्थापन करून अवैधरित्या गर्भपाताचा गोरखधंदा सुरू केला होता. या प्रकरणी वैशालीची कसून चौकशी केली असता तिने गर्भपात करण्यासाठी वापरण्यात आलेल्या गोळ्या सुनील मेघारे आणि डॉक्टर गणेश सवंडकर यांची नावे सांगितली. त्यानंतर पोलिसांनी या दोघांच्या ताब्यातून गर्भपाताच्या त्र्याण्णव गोळ्यांची किट जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची पाळंमुळं सिल्लोडपर्यंत पोहोचली असून यामध्ये पुन्हा एकदा आयुर्वेदिक डॉक्टरसह अकरा जणांना या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सिल्लोडमध्ये गर्भपात करून अर्भकांचे तुकडे करून पिशवीत भरून माहिती देखील समोर आलेली आहे. ही जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई आहे. आतापर्यंत जिल्ह्यात या प्रकरणामध्ये पंधरा ते सोळा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस करत आहेत.
अ, दिनांक बारा मेला अ, आपली जी म, शहराचे म, आरोग्य विभाग आहे, डॉक्टर मंडलेचा यांच्या नेतृत्वात अ, देवगिरी हाईट्स, अ, मल्हार चौक येथे राहणारी अ, सविता खरात, सविता थोरात हिच्या घरी डॉक्टर मंडलेश यांच्या टीमने छापा मारला. सदर ठिकाणी त्यांना म, गर्भलिंग निदान करायचं टॅब, प्रोब आणि जेलचा डबा मिळून आला. तसंच एक तिथं जे गर्भलिंग निदान करायला एक कपल आलं आलं होतं, त्यातलं धर्मराज अ, नाटकर आणि त्याची म बायको हे तिथं आले होते. त्याच्याबरोबर त्यां जे त्यांना घेऊन आले होते तिथं तो कृष्णा नाटकर हा त्यांना तिथं घेऊन आला होता. मीनवाईल टीमनी छापा मारला आणि सगळ्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. मग गुन्ह्याच्या तपासादरम्यान चौदा तारखेला आपण सतीश टेहरे हा एजंट रूपी काम करणाऱ्या माणसाला अटक केलेली. मग स- स- सतीश टेहरेकडे ज्यावेळी आपण सखोल चौकशी केली त्यावेळी त्यांनी सांगितले बाबा एक अ, अनिता सतीश काळे नावाची महिला आहे, हिने अ, सविता किंवा तिची मुलगी साक्षी यांच्याकडे पहिली गर्भ नि- निदान गर्भलिंग निदान चाचणी केलेली आणि नंतर तिने मेमध्येच डॉक्टर रोशन ढाकरे याचा सिल्लोडला दवाखाना आहे या ठिकाणी स्त्री हॉस्पिटल या ठिकाणी जाऊन तिने गर्भपात केलेला आहे, अशी आपल्याला माहिती मिळाली. त्यावरून मग आपण अ, दोन टीम केल्या, प्लस जे आपल्या सी एच एस आहेत त्यांना माहिती कळवली. त्यांची टीम डॉक्टर डोंगळीकर आणि डॉक्टर खंदारे हे यांना सोबत घेतलं. एक टीम आपली सिल्लोड सिल्लोडला गेली, दुसरी टीम आपल्या शहरात होती. शहराची टीम होती, त्यांनी संदीप काळे ह्या इस्माला अटक ताब्यात घेतलं. प्लस दुसरी टीम आपण अ, माझ्या स्वतःच आम्ही सिल्लोडला गेलो होतो. सिल्लोडला गेलो पहिल्यांदा स्त्री हॉस्पिटल होतं, त्यांनी त्या हॉस्पिटल सगळे बोर्डवर काढले होते. शोधात थोडा त्रास झाला, त्याला शोधला. मग त्याच्याकडे चौकशी करत असताना ते- त्याचे कंपाऊंडर होते गोपाल कळंत्रे यांनी अशी मग आपल्याला माहिती दिली की एक पंधरा दिवसापूर्वी इथं अनिता काळे या महिलेचा गर्भपात झालेला आहे, केलेला आहे आणि तिचा गर्भ हा तिथला दुसरा कंपाऊंडर आहे नारायण पंडित याने मोडा इथल्या शिवारात अं, पुरून ठेवलेला आहे. ही माहिती मिळाल्यावरून त्याचवेळी जी आपली अं, शहरात टीम होती त्यांनी संदीप काळेला ताब्यात घेतला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पण तेच सांगितलं की बुवा मी पहिल्यांदा साक्षी थोरात यांच्याकडे मी देवगिरी हाईट्सला गर्भलिंग केलेलं आहे आणि नंतर आम्ही अ, सिल्लोडला जाऊन गर्भपात केलेला आहे डॉक्टर रोशन ठाकरे यांच्याकडे. माहिती जुळली, त्याप्रमाणे आपण गेलो, चौकशी केली तर त्यांची पद्धत अशी होती की हा जो गोपाल आणि नारायण आहे हे जे कपल गर्भ गर्भपात करायला येतील त्यामध्ये महिलेला ते बाईकवर घेऊन हॉस्पिटलला यायचे आणि पुरुषाला ते मागच ठेवायचे, जेणेकरून त्यांची माहिती कोणाला मिळू नये म्हणून महिलेचा गर्भपात करायचे आणि परत नेऊन सोडायचे. अशी त्यांची मोडस ऑपरेंडी होती. त्याप्रमाणे आपण त्यांना ताब्यात घेतलं. त्यात गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही बाईक्स आपण ताब्यात घेतलेल्या आहेत. नंतर मग माननीय तहसीलदारांना पत्र दिलं आणि प्लस डॉक्टर्स टीम होती, डॉक्टर डोंगरीकर आणि डॉक्टर खंदारे यांच्यामध्ये आपण दोन्ही तिन्ही आरोपींना घेऊन मोड्याच्या शिवारात गेलो. तिथं रात्री रात्रीची वेळ होती तरी पण आपण ते उकरून बघितलं.
त्या अर्भकाचे ट्रेसेस आपल्या इथे मिळून आलेले आहेत. ज्या पॅडमध्ये त्या अर्भक गुंडाळून ते टाकलं होतं ते पॅड त्याला लागले ट्रेसेस, ते पण सगळं आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना आपण इकडे आलो. साधारणतः आपल्याला वीस तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला आहे.
आतापर्यंत एकूण या सर्व प्रकरणात किती आरोपी अरेस्ट आपण केले?
आतापर्यंत आपण अकरा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. पैकी एक छोटा विसंब आहे तेरा वर्षाचा, सत्यजित सत्यजित म्हणून आहे तो तो लहान आहे, त्याला काय आपण अटक नाही केलेलं. बाकी आपण दहा आरोपी अटक केलेले आहेत.
पहिल्या दिवशीच्या कारवाईपासून तर आता.
हो, पहिल्या दिवशीच्या कारवाईत आपण सविता थोरात, साक्षी थोरात, नंतर सदाशिव काकडे, कृष्णा नाटकर आणि धर्मराज नाटकर यांना पहिल्या दिवशी अटक केली. चौदा तारखेला आपण सतीश टेहरे याला अटक केली आणि त्याच्यानंतर आपण सोळा तारखेला मग किंवा सतराला पहाटे म्हणा डॉक्टर रोशन ढाकरे, अंबाई, तालुका सिल्लोड, नंतर गोपाल कळंत्रे, नारायण पंडित आणि संदीप काळे यांना अटक केलेली आहे.
अं, सर, अं, बाकी पोलीस ठाणे जे आहेत शहर हद्दीतले, त्या पद्धतीने आपला अजून काही तपास सुरू आहे का? आपल्याला तसा संशय आहे का?
हो, त्या त्या दृष्टीने आपला तपास चालू आहे. एक याला वाळूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, त्यांचा तपास सुरू आहे. तसंच बेगमपुरा पोलीस स्टेशनला सुद्धा एक तेवीसमध्ये गुन्हा दाखल आहे. त्या त्या गुन्ह्यात ही सविता थोरात परत साक्षी थोरात हे आरोपी होत्या. बेगमपूरच्या गुन्ह्यात साक्षी थोरात त्यावेळी अल्पवयीन असल्यामुळे तिला परीक्षा कारणास्तव बेल मिळाला होता, त्याच्यामुळे तिला त्यावेळी ते अटक नव्हते, आपल्याकडे तिला अटक केलेला आहे.
सिल्लोडमध्ये ज्या जागेवर आपण अं, छापा टाकला तिथे ते अर्भक पुरल्या जात होते किंवा फेकून दिल्या जात होते, तिथे एकच अर्भक आढळून आलं की नेहमी अशा घटना होत आहेत?
हो, त्यावेळी रात्र असल्यामुळे आपल्याला थोडं पावसाचं वातावरण होतं, आपण एक असं जे ते आपण परत शोध शोध घ्यायला जाणार आहोत. अजून काय मिळालं नक्की आपण तपास करू.
म्हणजे आता हे धागेदोरे शोधण्याचं काम आपलं.
हो, निश्चित सुरू आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.